जाणार नाही तू, फक्त एक झटका. पहिली पाळी माईच्यानं सांगायला. आणि मी नेहमी म्हणत असतो की स्वतःला जागरूक ठेवण्याचं काम करा. अरे चेहऱ्यावर स्माइल ठेवा ना, न जाने कोणसी मुलाकात आखरी होगी काय माहित. आपण कोणाच्या बाजूला बसलो ती शेवटची बैठक होऊ शकते, कोणासोबत आपण फोटो काढलो त्याच्यात शेवटचा होऊ शकतोय, है ना. अरे बाकीचं चुलीत जाऊ द्या, है ना. मी इथं बोलायलोय हे मग शेवटचं भाषण होऊ शकतंय. मी मह्यावर काय घेऊ, तुमचं बी शेवटचं ऐकणं होऊ शकते. कार्यक्रम रिअल आहे ना. आणि मग एवढं असून मी ताणतणाव कायचा, तुला टेन्शन काय आले पोरगी बोला ना म्हणून. इथं रील स्टार आहेत त्यांना पण सांगायलो जरा त्या गोष्टीपासून लांब राहा. कळलं का? जग तुम्हाला रील स्टार म्हणू द्या, पण आरशात स्वतःकडे पाहताना, केसावून हात फिरवताना आरशातल्या आतल्या चेहऱ्याकडे पाहून आपल्याला म्हणता आलं पाहिजे, what is the difference between you and me, you real star, I am real star म्हणता आलं पाहिजे. हं? ते परिवर्तन करणं काळाची गरज आहे. मी का सांगायलो तुम्हाला की जगातले सर्वाधिक देव कुठे आहेत? जोरात आवाज आला पाहिजे. कुठे आहेत? जगातले सर्वाधिक जास्त संत, क्रांतिकारक, महात्मे, प्रबोधनकार, वक्ते, कीर्तनकार, दलिंदर नाही, रियालिटी आहे. जगातले सर्वाधिक जास्त प्रबोधनकार कुठं? भारतात. कीर्तनकार कुठं? भारतात. देव कुठं? भारतात. संत कुठं? भारतात. महात्मे कुठं? भारतात. तरी दलिंदर कुठं? गोर गरिबाचा पैसा लुटणारे भिकारचोट, सिमेंट रोड गायब करणारे भिकारचोट, डांबर रोड गायब करणारे भिकारचोट, शाळेची घंटी गायब करणारे भिकारचोट, शाळेचं हल्लेलं पत्र आपल्या गोठ्यावर नेऊन टाकणारे भिकारचोट, है ना. याजानं पैसे ते मी पत्त्याच्या डावावर देणारे भिकारचोट. आणि परिवर्तन काय झालं रे? एवढ्या दिवस लोकांना भाषण ठोकले, त्यांनी बदलले आणि माझ्या एकट्यानं होणार काय? हे कार्यक्रम हो का तुला बरं वाटायले, मला बरं वाटायले, हे का नाही? त्याच्यामुळे हा कार्यक्रम चालू आहे. विनंती आहे की जगातला एकमेव देश आहे का, जगातला एकमेव देश आहे ज्या देशात पानपोईवर ठेवलेला ग्लास भाऊ साखळदंडाने बांधून ठेवावा लागते. ते देश आपला भारत आहे, बांधून नाही, एडिंग करून. कळलं का? अरे जगातला एकमेव देश आहे जिथं बँकेमध्ये दोन रुपयाचा पेन सुतळीन बांधून ठेवावं लागतंय बिना ढाकणाचा. काय केलं परिवर्तन झालं? जगातला एकमेव देश आहे, रोड झाल्यावर कळतंय पाईपलाईन टाकायची राहिली, फोडतंय कोण? आता ग्लास चोरायला का अमेरिकेचं आले का? नाही. आपल्याला परिवर्तन करणं गरजेचं आहे. अगर सृष्टी को बदलना चाहते हो तो पहिले दृष्टी को बदलना पडता है. या जगाला बदलायचंय, पहिल्यांदा आपली नजर चांगली असली पाहिजे, है ना. परस्त्री माते समान जाण आपल्याला म्हणता आलं पाहिजे. परस्त्रीमध्ये आपल्याला माय दिसली पाहिजे, परस्त्रीमध्ये आपल्याला आपली बहीण दिसली पाहिजे. जगातली एक पोरगी सोडून बाकी तुला बहीण म्हणता आल्या पाहिजे. सर्वालेच बहीण म्हणल्यावर तू काय संन्यासी बाबा होतो काय? हे बी महत्वाचं आहे ना.
त्यामुळे विनंती एक आहे की आपल्या घराचं चित्र चरित्र आपल्याला बदलता आलं पाहिजे. अमेरिकेचे, जपानचे लोक प्रवासाला गेले तर नवरा बायको दोघं सुई धागा सोबत ठेवतात. कुठं सीट फाटलं तर नवरा बायको दोघं शिवून ठेवतात. है ना का? तर राष्ट्राची संपत्ती आपली संपत्ती असं त्या घटनेत लिहिलं नाही, पण भारताच्या घटनेमध्ये रिटर्न ऑफ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्य घटना कलम एकावन्न ए मध्ये लिहिले, राष्ट्राची संपत्ती स्वतःची संपत्ती समजून तिची मी देखभाल करेन, असं घटनेत आपल्याला लिहावं लागलं. कारण बाबासाहेब आंबेडकरांना माहित होतं मी गेल्यावर हे काय दलिंदर सुधारणार नाही. ती रियालिटी आहे, ती रियालिटी आहे. कारण त्या अमेरिकेच्या, जपानच्या घटनेमध्ये जरी लिहिलं असेल तर नवरा बायको दोघं सुई धागा सोबत ठेवतात. कदाचित कुठे ट्रेन मध्ये बसलो, एसटीत बसलो, सीट फाटलेलं दिसलं तर नवरा बायको दोघं शिवून टाकतात. आपल्या इथलं दलिंदर एसटीत बसलं, सीटात एक बोट जाते पाहते, दुसरं बोट घालते, तिसरं बोट घालते. सीटातला पुठ्ठा जोपर्यंत त्याच्या हातात येत नाही तोपर्यंत त्याच्या आत्म्याला समाधान लाभत नाही. आता काही काही चटीवर बसले, नखाना कुडतुडू कुडतुडू एक धागा काढला. असं करता करता गोल छिद्र केलंय, जोपर्यंत खालची जमीन याला दिसत नाही तोपर्यंत त्याच्या आत्म्याला समाधान लाभत नाही. मी कळकळीची एकच विनंती करायला पोरो, एका काठीला कोणालाही तोडता येते, पण काठीचं बंडल केल्यावर कोणाला तोडता येत नाही. आपण भीम अनुयायी आहोत, बाबासाहेबांच्या आंबेडकर आंबेडकरांच्या विचाराचे वारसदार आहोत. एकत्र राहा, आपल्यातले हेवेदावे कमी करा, नेते होण्याचा फाड पाडू नका. समाज जिथं अडचणीत आहे, समाज जिथं संकटात आहे त्या ठिकाणी एकत्र या. मी माझ्याबद्दल नेहमी बोलताना गाडीमध्ये लखन भाऊ, सुधीर भाऊ आम्ही होतो, अमोल भाऊ होतो, मी बोलताना एकच म्हणलो की बाबा बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये जे एस सी आहे ते एस सी मुळे मी सध्या एसीत आहे. नाही कळत काही नाबालिक आहेत, कळलं ना? राज्य घटनेमध्ये बाबासाहेबांनी सांगितलेलं जे एस सी आहे ते एससी मुळे कांगणे सर एसीत आहेत. चार पाच वर्षापूर्वीचा मी फोटो पाहता मला लुक बदलला. ह्या लोक मला रिक्वेस्ट पाठवली, पण मी नको बाबा, जय हिंद जय महाराष्ट्र, बायको पोलीस आहे, हे का नाही? जे होतंय ते चांगल्यासाठी. फक्त विनंती आहे की मायबापाच्या चित्र चरित्रासाठी आपल्याला बदल करता आला पाहिजे. आज इथं समाजरत्न पुरस्कार अनेक चांगल्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या लोकांना मिळाला, पण एक शपथ इथं घ्यायची बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना चौदा तारखेला जागतिक ज्ञान दिवस म्हणून आपल्या बापाचा जन्मदिवस केवळ भारतात नाही तर जगातल्या एकशे चौऱ्याण्णव राष्ट्रामध्ये साजरा केला जातो. त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना अभिवादन करून येणाऱ्या काळात भंते कश्यपली असा समाजरत्न पुरस्कार कार्यक्रम ठेवतील, एखादी बौद्ध धम्म परिषद ठेवतील, त्यामध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार होईल, पण कुठतरी गुणवंताच्या विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम होईल. तेव्हा कुठतरी तू त्या चटीवर बसलेला असेल, पण तू केलेल्या कामामुळं, तू मिळवलेल्या यश संपादनतेमुळं, तू त्या समाजात केलेल्या धडपडीमुळं त्या बापाचा या विचार मंचावर सत्कार होईल अशी एक शपथ तू घेशील.
भांडणं तंटे याच्यापेक्षा आपण समाजाचा एक घटक म्हणून समाजाच्या कामा पडसाल आणि ही जी चळवळ आहे ती चळवळ जागृत ठेवसाल. लोक कमी आले मॅटर ते नाही. भीमा तुझ्या मताची पाच लोक असती, तयाच्या तलवारीची न्यारीच टोक असती. वाणीत भीम आहे करणीत भीम असता, वर्तन तया पिलाचे न्यारेच चोख असते. लोक किती आहेत त्याला महत्वाचे नाहीत, ते विचारानं मानणारे किती आहेत, है ना. आणि हा कार्यक्रम ठेवत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, कुठलाही कार्यक्रम वारंवार भंतेजी सांगू लागले शांत बसा, हे करा. आपल्या भारताच्या प्रतिज्ञेमध्ये एकोणीसशे बासष्ट ला पेदमली व्यंकट सुब्बाराव यांनी जी प्रतिज्ञा लिहिली त्या प्रतिज्ञेमध्ये आपण भारत आपला देश म्हणलो नाही, हा आणि आपला याच्यात लय मोठा डिफरन्स आहे. हा कार्यक्रम आपला आहे, तू मधात उभा राहशील, कोणाला बसायला जागा देणार नाही, कोण आलं त्याच्याशी घेणं नाही, कोण चाललं त्याच्याशी घेणं नाही, पण हा कार्यक्रम माझा आहे. जसं भंतेजीला वाटलं तसं तुला वाटलं असतं तर तुम्ही तुमचं योग्य नियोजन तुम्हाला करता आलं असतं. कुठली गोष्ट माझी समजता आली पाहिजे. या घटनेमध्ये आपला का नाही, बस स्टँड आपलं आहे, तो कोपऱ्यात थुकलं कोण? दोनशे कोटी जिल्हा परिषद तयार झालं, दुसऱ्या वर्षात काचा फोडल्या कोण? लाल परीला खिडकी नाही तोडली कोणा? का एस टी आपली आहे ना, आपण माझी म्हणलो नाही. जिल्हा परिषद कार्यालय थुकून बेजार केलं, खराब केलं का? जिल्हा परिषद कार्यालय आपलं आहे ना, माझं कुठे आहे? या घरामध्ये थुकला का तू? घर माझं आहे ना भाऊ. त्या घरात माईला वरडला, बापाला वरडला का? तर बाप आपला आहे, मोठं सांभाळलं नाही तर लहान सांभाळ. त्या घरामध्ये माय आपली आहे, लहान सांभाळला नाही तर मोठं सांभाळल, पण बायको माझी आहे ना, तिला तुला सांभाळायला कार्यक्रम दुसरा होईल ना भाऊ, आहे का नाही? अरे म्हणून सर्वात महत्वाची गोष्ट आहे तो सन्मान आपल्या देशाबद्दल जागृत ठेवचाल. जरासं व्हॉट्सअप फेसबुकवर आवर्जून विनंती करतो, जरासं सुधरा. पोस्ट टाकायला तू तुला एकूण दोन कमेंट आहेत, कोणतरी नाहीच म्हणलं दुसरं thank you म्हणणारा केळ्या तूच आहे. जोपर्यंत आपली पोस्ट नाही तोपर्यंत पोस्ट टाकायची नाही, है ना. स्टेटस ठेवल्यानं माणसाच्या आयुष्याला स्टेटस निर्माण होत नाही. ज्याचं स्टेटस असतंय का लोक त्याचं स्टेटस स्टेटसला ठेवतात, म्हणून पहिले स्वतःच स्टेटस बनवायचं शिका. एकशे तेहतीस वर्षानंतर चौदा एप्रिलला अख्खा भारत एकशे चाळीस कोटीचा देश असणारा भारत एका बापाचं स्टेटस ठेवणार आहे, कारण त्यावेळेस आपल्या बापानं ते स्टेटस निर्माण केलं होतं, the name of doctor Babasaheb Ambedkar. ते आपल्याला करता आलं पाहिजे. आपलं स्टेटस निर्माण करा, आपल्या मायबापाचा सन्मान आणि सत्कार करसाल अशी एक अपेक्षा तुमच्याकडून ठेवतो. मला या ठिकाणी बोलवलं, योग्य तो मान सन्मान मिळाला. इथं सर्वांना जे पुरस्कार मिळाले तुमच्या पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा देतो. आपण जे काम करता ते काम योग्यरित्या करसाल, समाजाच्या हितासाठी करसाल अशी एक अपेक्षा तुमच्याकडून ठेवतो. थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय जय शिवराय, जय भीम.